Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा शहरातील अतिक्रमण एका महिन्याच्या आत जमीनदोस्त करावे, अन्यथा परंडा शहराला जोडणाऱ्या सर्व रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, अशी मागणी सोमवार दिनांक 14 जुलै रोजी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वात शहरातील नागरिकांनी तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. परंडा शहरातील अतिक्रमण काढण्यासंदर्भात माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शहरातील नागरिकांनी गोल्डन चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून तहसीलदार यांना शहरातील अतिक्रमणे काढण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. निवेदनातील प्रमुख मागण्या: जुनी तहसील इमारतीच्या दक्षिण बाजूस गोसावी समाजाच्या दोन समाधी असून सदरील समाधीच्या बाजूस राहणारे नुरुद्दीन चौधरी यांनी त्यांच्या घराचे कंपाऊंड बांधून समाधीकडे जाणारा रस्ता बंद केलेला असल्यानं भाविकांना समाधीचं दर्शन घेता येत नाही. त्यामुळे नुरुद्दीन चौधरी यांनी केलेले अतिक्रमण तात्काळ काढून भाविकांना रस्ता रिकामा करून द्यावा. शहरातील भुईकोट किल्ल्याकडे जाणारा मंडई पेठेतील रस्त्यावर विविध व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते अतिक्रमण तात्काळ काढून रस्ता रिकामा करून द्यावा, जेणेकरून पर्यटकांना सुविधेचं होईल. जुनी भाजी मंडई रस्त्यावरील अतिक्रमण, मंडई पेठेतली इमामबाडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर विविध व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलं असल्यानं रस्ता अरुंद झालाय. तेथून रहदारीस मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. ते अतिक्रमण काढून रस्ता मोकळा करावा. परंडा बार्शी रस्त्यावरील भारत पेट्रोल पंपाच्या मालकानं रस्ता बंद केल्यानं समर्थनगरकडे जाण्यास रस्ताच उपलब्ध नाही, तरी सदरील रस्ता तात्काळ अतिक्रमण मुक्त करावा. जुनी तहसीलदार परिसर, भुईकोट किल्ला रोड, इमामबाडा रस्ता, बार्शी रोडवरील अतिक्रमण तात्काळ काढावेत, जेणेकरून रहदारीस योग्य प्रमाणे रस्ते उपलब्ध होतील, असे दिलेल्या निवेदनात म्हटलंय. जिल्हाधिकारी यांनी एका महिन्यात अतिक्रमणे काढावीत, अन्यथा परंडा शहराला जोडणाऱ्या सर्व रस्त्यावर शहरातील नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असं निवेदनात म्हटलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, माजी उपनगराध्यक्ष मतीन जिनेरी, माजी उपनगराध्यक्ष श्याम मोरे, माजी नगरसेवक संजय घाडगे, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, वजीद दखणी, साबेर सौदागर, मोहसिन सौदागर, कैफ सौदागर, इरफान शेख, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, महेदिया जिनेरी, जावेद पठाण, राजाभाऊ माने, बच्चन गायकवाड, राजकुमार माने, जया शिंदे, भाग्यवंत शिंदे, अंकुश माने आदींसह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.